श्रीराम. ब्रह्मचैतन्य gondavlekarmaharaj यांचे दैनंदिन प्रवचन आज 14 ऑगस्ट. शाश्वत आनंद फक्त भगवंताजवळच. जगामध्ये प्रत्येक मनुष्य स्वतःला आनंद मिळावा म्हणून धडपडत असतो. किंबहुना आनंद नको असं म्हणणारा मनुष्य आपल्याला कुठेच मिळणार नाही. म्हणजेच मनुष्याला आनंद हा हवाच असतो. मग इतक्या धडपडीतून त्याला आनंद समाधान का बरे न मिळावे? याला कारण असे की हा शाश्वत आनंद एका भगवंता वाचून दुसऱ्या कुठेही मिळणे शक्य नसल्याकारणाने त्याचे प्रयत्न जे आहेत ते व्यर्थ आहेत. त्या आनंदासाठी मला भगवंत पाहिजे असे मनापासून वाटले पाहिजे आणि त्यासाठीच आपण सर्वांनी नाम घेणे आवश्यक आहे. आपले मन भगवंताच्या चरणावर चिटकवून ठेवावे आणि देह प्रारब्धाच्या प्रवाहामध्ये सोडून द्यावा. कधी तो सुखात राहील तर कधी दुःखात राहील, कधी तो बरेच दिवस सरळ जाईल तर कधी तो मध्येच गचका खाऊन बुडायच्या बेताला येईल. पण त्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये आपला आनंद कायमच राहील. तुम्ही सर्व माणसे फार चांगली आहात, भगवंताचे नाम घेता हे मला माहीत आहे, परंतु नामाचे प्रेम तुम्हाला येत नाही हे पाहून मला वाईट वाटते. तुमच्यापैकी प्रत्येकाने मनापासून विचार करून ठरवा की मला नामाचे प्रेम येण्याच्या आड काय काय येते ते. तुमची परिस्थिती आड येते का? इथे मंदिरामध्ये राहणाऱ्या नामाचे प्रेम येण्याच्या आड काय येत असेल बरे? तुमची परिस्थिती आड येते का? तुम्ही इथे आनंदाने राहा, मंदिरामध्ये जेवा आणि राम राम म्हणा असे मी तुम्हाला सांगतो. पण या लोकांनी सुद्धा नामाचे प्रेम यायला परिस्थिती आड येते असे म्हटले तर बाहेरून येणाऱ्या लोकांना मी काय सांगू? खरोखरच मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूंसाठी जगतो असेच म्हणावे लागते. वस्तू ही सत्य नसल्यामुळे तिचे स्वरूप जे आहे अशाश्वत असते. अर्थात तिच्यापासून मिळणारा जो आनंद आहे हा देखील अशाश्वत असतो. खरा आनंद हा वस्तूमध्ये नसून वस्तूच्या पलीकडे आहे. आपण भगवंताजवळ आनंद मानावा. त्याने वस्तू आणि आनंद दोन्ही दिले तर फारच बरे. मात्र चिरकाल टिकणारा आनंद हा नेहमी वस्तुरहितच असतो. एका स्टेशनवर पेरू चांगले मिळतात म्हणून एकजण गाडीतून खाली उतरला. तो पेरू घेण्याच्या नादी किती लागेल तर आपली गाडी न चुकण्या इतका. हे जसे खरे त्याचप्रमाणे आनंदाच्या आड येणाऱ्या वस्तूंच्या मागे लागणे बरे नाही.
आनंद जोडणाऱ्या गोष्टीचा आपण विचार करूया आणि नामस्मरणामध्ये राहूया. काल जे झाले त्याबद्दल दुःख करू नये, उद्या काय होणार याची काळजी करू नये आणि आज मात्र आपले कर्तव्य जे आहे ते आनंदाने करावे. आजचे बोधवचन: वेळ सापडताच तो व्यर्थ गप्पा गोष्टींमध्ये न घालवता नामस्मरण करावे. जय जय रघुवीर समर्थ.